डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आरक्षण युद्ध. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 19 सप्टेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जागोजागी आता आरक्षणाचे लढे उभारले जात आहेत. याच आरक्षणाच्या मागणीवरती भाष्य करणारी आणि त्यातील वस्तुस्थिती सांगणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आरक्षण युद्ध. आरक्षणाच्या मागणीसाठी, आरक्षणाच्या मागणीसाठी जे ते कंबर कसून सिद्ध झाले. आरक्षणाच्या मागणीसाठी जे ते कंबर कसून सिद्ध झाले. आरक्षण केवळ मागणी नाही, आता तर आरक्षण हे युद्ध झाले. आरक्षण केवळ मागणी नाही, आता तर आरक्षण हे युद्ध झाले. आता तर आरक्षण हे युद्ध झाले. पुन्हा एकदा पहिलं कडवं. आरक्षणाच्या मागणीसाठी जे ते कंबर कसून सिद्ध झाले. आरक्षणाच्या मागणीसाठी जे ते कंबर कसून सिद्ध झाले. आरक्षण केवळ मागणी नाही, आता तर आरक्षण हे युद्ध झाले. आरक्षण केवळ मागणी नाही, आता तर आरक्षण हे युद्ध झाले. आता तर आरक्षण हे युद्ध झाले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आरक्षणाच्या युद्धासाठी. आरक्षणाच्या युद्धासाठी कुणी जास्तच कडवे होऊ लागले. कट्टर. आरक्षणाच्या युद्धासाठी कुणी जास्तच कडवे होऊ लागले. युद्ध जिंकता जिंकता, युद्ध जिंकता जिंकता तहनामेच आडवे येऊ लागले. युद्ध जिंकता जिंकताच तहनामे आडवे येऊ लागले. तहनामे आडवे येऊ लागले. पुन्हा एकदा दुसरं कडवं. आरक्षणाच्या युद्धासाठी कुणी जास्तच कडवे होऊ लागले. आरक्षणाच्या युद्धासाठी कुणी जास्तच कडवे होऊ लागले. युद्ध जिंकता जिंकता तहनामेच आडवे येऊ लागले. युद्ध जिंकता जिंकता तहनामेच आडवे येऊ लागले. तहनामेच आडवे येऊ लागले.
सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. आरक्षणाच्या मागणीसाठी आता साम, दाम, दंड आणि भेद आहेत. आरक्षणाच्या मागणीसाठी आता साम, दाम, दंड, भेद आहेत. आरक्षणाच्या मागणीसाठी आणि आरक्षणाच्या विरोधात सर्व प्रकारची शस्त्र आता वापरली जात आहेत, हे सांगणारं तिसरं कडवं. आरक्षणाच्या मागणीसाठी आता साम, दाम, दंड आणि भेद आहेत. आरक्षणाच्या मागणीसाठी आता साम, दाम, दंड आणि भेद आहेत. वारंवार हे सिद्ध झालंय, न कर्त्याला शनिवारचे वेध आहेत. वारंवार हे सिद्ध झालंय, न कर्त्याला शनिवारचे वेध आहेत. शनिवारचे वेध आहेत. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. आरक्षणाच्या मागणीसाठी, आरक्षणाच्या मागणीसाठी आता साम, दाम, दंड आणि भेद आहेत. आरक्षणाच्या मागणीसाठी आता साम, दाम, दंड आणि भेद आहेत. पुन्हा पुन्हा हे सिद्ध झाले, न कर्त्याला शनिवारचे वेध आहेत. वारंवार हे सिद्ध झाले, न कर्त्याला शनिवारचे वेध आहेत. न कर्त्याला शनिवारचे वेध आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आरक्षण युद्ध.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.